तर नमस्कार युट्यूब फॅमिली. तर बघा आज उन्हात आज काय काम काढले ह्यांनी. एकतर निवांत टीव्ही बघत बसली होती आणि असल्या उन्हात आज असलं काम काढलं या. तर काय उभा राहिले कशाला बघा.
पाणी प्यायला लागत नाही का पाणी प्यायला? हा?
आम्ही जारचं पाणी पितोय.
आणि आंघोळीला काय करायचं? तर आपल्या बोरचा काय तर घोटाळा झालेला आहे. पाणी आहे.
कुठे गेली बोर बी दिसेना.
पाणी आहे, पाणी वाचतंय, पण पाणी काय वरच येईना, हवा बी येईना. मग म्हणलं आपण आज बोर आपली काढूनच बघू. तर हिला आता बघा कसं वर वाढायला होती मोठ.
माणसं नाही ती काय नाही ते हो का हे तर ही वडायला गणेश, मी आणि आपली दिव्या तर तो का तिकडे उन्हात उन्हात उभा राहिली तो.
आणि आपली दिव्या. पाईप. पाईप.
पाईप धरती. आणि इथं बोरला काय पाणी येईना ना करणं आणि उगाच उपसली वर, त्यात पाणी नाही आधीच.
पाणी आहे पण काय झालंय बघा पाहिजे ना.
तर मग वडा की मग काय झालंय?
वाढायची.
मसरावने धाप देताय करताय, एवढीशी वर काढली नाही तर.
काय मसराव ना, अगं काय जोक आहे का बोर वर वर माझी म्हणजे?
म्हणून म्हणलं मी थोडीशी धापा दिली, मला कशी मशिवनी धापा देते, मग ही मसरावनी धापा देते मरणाचं.
बर थांबा जरा 2 मिनिटं, बघा आता कशी धापा देते.
तर चला बघा वडूया.
वाढ.
दोन माणसं म्हणा वड
धापा देऊ नको मशिवनी.
वडा लय तोंड चालतंय जरा हात चालवा.
रस्ती रस्ती. केबल केबल ओढावर.
केबल कोण वाढायचं? वाढ. हक एक साथ.
पाणी आलं ह्याच्यातनं, पाणी हात
कसं होतंय? आ आणि धापा देते ना धापा. काम केल्यावर कळतंय कसं होतं ते.
दोन दोन माणसांना वडत नसतं.
हा.
हाय मित्रांनो,
तर बघा काय मित्रांनो, बघा बघा मोटर ओढतंय, ओढून ओढून कटाळा आला ना. आमची दिव्या बघा, दिव्या तर आमची कटाळी पाक तिकडं उन्हात उभा राहून राहून. काय झालं ग?
कटाळून गेली, तिला उन्हात पाठवलंय आणि तुम्ही इथं बसला वय.
आता काय करू माहिती का, आम्ही तिकडे उन्हात जातो, तू पाय पण मोटर ओढवर, म्हणजे बघ कसं होतंय.
नका नका नका, झालं.
दाद्याला ओढायला लाव. हा ओढतो का मागणं?
पडून पडून मागणं.
मागणं बुडबुड आल्यावर कळल म्हणून मी बघा आत गेलं बघा काय तर करायला.
कसं काय बोलताय हो तुम्ही?
हिला का नाही काम धंदा सोडायचं आणि काय तर करत बसायचं आता
ए, रसना प्यायला लागली रसना.
हो, आता
म्हणलं तुम्ही आता लय धापा देऊन देऊन दमलाय, आता रस्सा करावा. रस्सा नाही, रसना.
हो, आता ही लागली रसनाच करायला. काय अवघड आहे काम दादा. ती मोटर वर वडाय तशीच राहिली हा, लागली.
काय करायचं आता? एक एक ग्लास रसना प्यायचा, मोटर वडायची.
हा.
पुन्हा थोडे वेळ थांबायचं, जरा वडायची भरपूर, पुन्हा अजून थोडा रसना प्यायचा आणि अजून मोटर वडायची.
होय.
हम्म.
चला चला.
काय का? चला मग रसना करायला साखर टाकते की.
रसना पित्या. इथं माझी अर्धा किलो साखर वाया गेली.
जाऊ दे, खाऊन पिऊन.
तुम्ही पण पिणार नाही का?
तुमच्यामुळे साखर सांडली.
लागते किंवा कशाला हाणता हो मम्मीला?
आता ते मोबाईल जवळ होता म्हणून मी हाणलं नाही, ना तर मग धावलं असतं पप्पाला कसं काय.
होय.
काय होय होय.
तिथं आल्यावर ही कला घाल तिकडेच करत टाकीन.
वय, करा तिकडं होतं. मग मला वाटतं तुम्हाला
दिव्याचा ग.
माहिती दे, मग माहेरला निघून जायला लागतं काय मला.
दिदल्याचा म्हण, दिदल्याचा ग.
तिकडं गाल तिकडे केल्यावर.
लगेचच धापा देते आणि आली रसना प्यायला. रसना कुणी आणला होता?
दाद्यानं.
दाद्या ना.
हम्म.
रसना प्यायचा आणि मोटर वडायची.
पहिल्यांदा पाणी घ्यायचं हो का, परत ते ही दोन्ही पुढं टाकायच्या, परत हिरवगार घ्यायचं.
तसलं काय?
ही अशी हलवायची हो का साखर, असं हलवी हिला हलवून हलवून ना गिरगळून टाकायची, साखर विरघळून टाकायची.
हा. ऐसा बोल बे, साखर हलवून टाकायची म्हण.
हिला हिला क्या,
मग साखरच ना विरघळून विरघळून असे हलवून हलवून विरघळून टाकायची, मग रसना गोड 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 लागतो.
हम्म. हा, असं म्हण ना मग. होय.
मग हिला हिला के क्या बोल रहे थे बे?
ही हिंदीमध्ये सांगत होते मी. काय बा?
होय. ए शीतल, अगं तो तुझ्या मैत्रिणी आल्या त्या.
हा, कुठं आहे त्या?
तो बघ की तिकडे.
शहाणाव, माझ्या मैत्रिणीला चांगल्या त्या, अशा अशा असलं चिखलाने गटरीने लोळणार आहे ते.
एक है स्वीटी, दुसरी है ब्युटी आणि तिसरी है क्युटी और ये है म्युटी.
क्यूटी.
गप्पा.
स्वीटी.
हा, तो तिकडे आहे तो.
समजा मोरची आहे स्वीटी.
हा, कशा आहे त्या आपल्या मम्मीच्या मैत्रिणी? नाद करायला नाही त्याला.
तुमच्याच असते त्या, मला मैत्रिणी नाही ते शाळेत.
अयो, माझ्या नाही त्या बाबा, मम्मीच्याच मैत्रिणी आहेत त्या.
मग तुमच्या शाळेत होते, तुम्ही सांगत होता लय माझी ही मैत्रीण आहे, ती मैत्रीण, त्या तुमच्या तिघी मैत्रीण दिसते त्या भेटाय आले होते.
नाही ना. या या ये ग बाया, ये रसना प्यायला.
तर माणसांना भेटा ना मसरांना रसना द्या.
तर मित्रांनो, या रसना प्यायला आणि बोरची मोटर वर वडायला.
धरा रसना मग. वडायला. तसा.